हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. Thank you, thank you so much. पुन्हा एकदा तुम्हाला चॅनलला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय आणि मेसेज रिसीव्ह करताय. तुमची एनर्जी माझ्याशी कनेक्ट होते. Thank you, thank you so much all of you. आणि आज आपण एक नवीन रीडिंग सुरू करतोय, ती म्हणजे 24 तासांची रीडिंग असेल. ही रीडिंग दररोज तुम्हाला तुमची जी एनर्जी आहे किंवा तुमची जी पर्सनल तुमच्यासाठी जी हिलिंग आहे त्याच्यासाठी तुम्हाला येणाऱ्या 24 तासांची एनर्जी तुम्हाला सांगितली जाईल. खूप वेळ नसेल, पण 24 तासांची जी तुमची एनर्जी आहे ती तुमच्यासाठी इथं दिली जाते. प्लीज या एनर्जीशी कोण कोण कनेक्ट होते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much. तर बघूया आपण येणाऱ्या 24 तासात तुमची एनर्जी कशी असेल. आणि ही एनर्जी ही तुमचीच रीडिंग आहे, पर्सनल रीडिंग आहे. तर येणाऱ्या 24 तासात तुमची एनर्जी कशी असेल बघूया. येणाऱ्या 24 तासाची एनर्जी आपण पिक करतोय. येणाऱ्या 24 तासात, wow, thank you so much. <laughs> येणाऱ्या 24 तासात टेन ऑफ पेंटिकल्स. येणाऱ्या 24 तासांची जी एनर्जी आहे ती तुमच्या आयुष्यात म्हणजे तुम्हाला जो दररोज तुमच्या जो व्यवहारात हे आहे, तुमच्या लाईफमध्ये जे पैशाची कमी आहे किंवा पैसा येतोय, येणाऱ्या 24 तासामध्ये तुमच्याकडं पैसा येतोय जो तुमचा थांबलेला असेल, जिथं तुम्ही दिलेला आहे पैसा किंवा खूप दिवस झाले किंवा काय बराच वेळ झाला तर तुमचा गेलेला पैसा परत येत नसेल किंवा तुमच्या कामाचं जे तुमच्या कामाचा, तुमच्या कष्टाचा जो मोबदला आहे जो तो दिला जात नसेल, आजपर्यंत खूप वेळ लागत असेल, अडथळे येत असेल, तुमचा पैसा तुमच्यापर्यंत येत नाही आहे, तर येणाऱ्या 24 तासांमध्ये ती एनर्जी तुम्ही पिक करताय की तुमच्याकडे पैसा येतोय, जो काही तुमच्या थांबलेला असेल, जो तुमच्या आयुष्यात म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये येण्याचं थांबतोय, तर तो पैसा तुमच्याकडे येतोय. ही तुमच्या 24 तासाची, येणाऱ्या 24 तासाची ही एनर्जी आहे तुमच्यासाठी. आणि पहिलंच कार्ड खूप छान आले, तुमच्या आयुष्यात पैसा येतोय. Thank you, thank you, thank you so much. The magician. येणाऱ्या 24 तासांमध्ये तुमची पॉवर वाढते. तुमची जी फेमिनाइन आणि मस्क्युलाइन दोन्ही एनर्जीज ज्या आहेत त्या एनर्जी खूप स्ट्रॉंग आहे. तुम्ही जे हातात घेतलेलं काम आहे ते खूप उत्साहानं तुम्ही पूर्ण करताय. आणि एक विजेतापद जे नवीन न्यू बिगिनिंग आहे, न्यू जर्नी आहे तुमच्या ह्या 24 तासामध्ये तुम्ही तुमच्या म्हणजे जो पैसा इथं पेंटेकल्स पण आहे, इथं पण पेंटेकल्स आहे, इथं पण पेंटेकल्स आहे. येणारे 24 तास ही तुमची एनर्जी खूप हाय लेवलची येते आणि तुम्ही जे काम तुम्ही हातात घेतलेलं आहे ते तुम्ही पूर्ण करताय, त्यात विजय मिळवताय तुम्ही आणि तुमचं एक यश तुम्हाला मिळते. येणाऱ्या 24 तासांमध्ये तुमची ऊर्जा खूप हाय आहे, खूप उत्साही ऊर्जा आहे, तुमची अबंडन्स आहे आणि एक न्यू बिगिनिंग आहे, फ्रुट्स आहेत, खूप उत्साह आहे तुमच्यामध्ये. येणाऱ्या 24 तासांमध्ये खूप उत्साह येतोय तुमच्यामध्ये आणि तुम्हाला खूप छान एनर्जी आहे. Thank you, thank you so much. एक सेलिब्रेशनही तुमच्याकडं आहे येणाऱ्या 24 तासांमध्ये. जे काय एक सेलिब्रेशनसुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये दिसते आणि एक विजेता जो आहे की नाही तो अनुभव मला या कार्डमधून येतोय. Thank you, thank you so much. Judgement, <laughs> thank you so much. मी काय म्हटलं, विजेता. आणि येणाऱ्या 24 तासांमध्ये एक जजमेंट म्हणजे universe जे आहे, परमेश्वर आहे, shivshakti आहे, ते तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक जजमेंट जे आहे, तुम्ही स्वतःबद्दल जे जजमेंट करताय तर तसं नाही आहे, तर तुम्ही किती पॉझिटिव्ह आणि एक पॉवरफुल सोल आहात त्याच्याबद्दलची एक तुम्हालाच तुमची एक नव्याने ओळख जी आहे, जो गुण तुम्हालाच माहीत नाही आहे तो गुण तुम्हाला दाखवतायत. तुम्ही तुमच्या सगळ्या ह्याच्या कामामध्ये असेल, तुमच्या प्रायोरिटीज असतील, तुमच्या सगळ्या ह्याच्यात फॅमिलीमध्ये, सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचं खूप अबंडन्स आहे, सुख आहे. आणि तेच हे जजमेंट करताय. आजपर्यंत तुम्ही जे परमेश्वराकडे जे मागत होता, जो न्याय मागत असाल तुम्ही, एखादी गोष्ट तुम्ही खूप हुरहुरत असाल आतून की मला पाहिजे आहे किंवा हे मला नाही आहे, हे मिळत नाही, तर ते जे आहे ते तुमच्या आराध्यापर्यंत पोहोचले आणि तेच तुम्हाला न्याय देत आहेत. हेच जजमेंट तुमच्याबरोबर आहे, तुमच्याबरोबर न्याय होतोय. तुमच्या आयुष्यात जो प्रश्न तुम्हाला पडलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर यस आहे आणि ही तुमची एनर्जी आहे, खूप मोठी एनर्जी आहे. Thank you so much. Winner, <laughs> Ace of cups, winner winner होत आहे. येणाऱ्या 24 तासांमध्ये जे जे काम हातात घेतलेलं आहे तुम्ही ते ते काम तुम्ही तडीस नेताय, पूर्ण करताय आणि यश मिळवताय तुम्ही तुमच्या त्या कामामध्ये. हे विनरचंच हे आहे. आणि खूप ही तुमची येणाऱ्या 24 तासांची जी एनर्जी आहे ती खूप पॉवरफुल आहे, खूप पॉवरफुल. आणि एक आनंद, एक उत्साह तुमच्यामध्ये येतोय आणि हीच एनर्जी आहे येणाऱ्या 24 तासांची. तुम्ही तुमच्या हातात घेतलेली कामं पूर्ण करताय आणि एक प्लस जे आहे तुमच्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी आत्तापर्यंत मायनस होत होत्या त्या आता प्लस होत आहे. म्हणजे जे अबंडन्स आहे, सुख आहे, समाधान आहे आणि शांतता आहे, पीस आहे, जे काय आहे ते सगळं तुमच्या प्लस होतं आहे. म्हणजे ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात तुम्हाला थांबवत होत्या किंवा तुमचा उत्साह थांबवत होता, तुमचा आनंद थांबवत होता, तुमचं सुख थांबवत होतं, तुमचा अबंडन्स थांबवत होता, तुमची जागा, तुमची ग्रोथ थांबवत होती, ते सगळं तुमच्या आयुष्यातून मायनस होतं आहे आणि सुख, समृद्धी, यश, पैसा आणि विनर हे सगळं तुमच्या आयुष्यात येते. हे तुम्हाला ते प्लस प्लस होऊन तुमच्या आयुष्यात येते. इथंही आहे, इथंही आहे, खूप प्लस होऊन तुमच्या आयुष्यात हे सगळं येते. प्लसची ऊर्जा आहे, खूप खूप अधिक सगळं येते तुमच्यात. प्रेम, माया, ज्ञान, उत्साह, आनंद हे सगळं खूप अधिक होऊन तुमच्या आयुष्यात येते. येणाऱ्या 24 तासात तुमची ऊर्जा, मी काय सांगेन, ग्रोथ आहे. येणाऱ्या 24 तासांमध्ये अशी एक काहीतरी तुम्हाला हिंट किंवा असं काहीतरी तुम्हाला सापडते जे तुम्हाला तुमच्या नवीन आयुष्याकडे घेऊन जाते. तुमची ग्रोथ होते, तुमचा प्रवास उत्साहाचा होते. एक असा हे होते आयुष्यात तुमच्या की ते तुमची ग्रोथ जी थांबलेली होती त्या थांबलेल्या ग्रोथ आता पुन्हा एकदा पुढं तुम्ही जाताय, पुन्हा एकदा पुढं जाताय. आता ह्यात थांबायचं नाही आहे, असा मेसेज आहे तुमच्यासाठी. Thank you, thank you so much universe, thank you so much. आणि ही ग्रोथ तुम्हाला तुमच्या लाईफ पर्पजपर्यंत घेऊन जाणार आहे. ही ग्रोथ म्हणजे अबंडन्स आहे आणि ही ग्रोथ म्हणजे समाधान आहे. Thank you, thank you so much forgiveness. सोडायचं सगळं, जे सोडून द्या, फॉरगिव्ह करा असं. आणि तुम्हाला खूप छान universe ने, परमेश्वराने, महादेवाने असं खूप छान सांभाळून ठेवलेलं आहे तुम्हाला. कारण हे सगळं जे तुमच्या आयुष्यात आहे हे तुमच्यासाठी त्यांनी सांभाळून ठेवलं होतं, तुमच्यासाठी राखून ठेवलं होतं, ते तुमच्या आयुष्यात येते. आता तुम्ही फक्त घ्यायचं आहे, कारण सगळं प्लस होऊन तुमच्याकडे येते. तुम्ही फक्त घ्यायचं आहे आता, कारण खूप दिलंय तुम्ही, खूप खूप दिलंय, खूप केलंय सगळ्यांसाठी तुम्ही. तुम्ही कधीही स्वतःचा विचार नाही केला, तर सगळ्यांचा विचार करून पुढं पुढं गेलेला आहे आणि हेच तुमच्या आयुष्यात येते. आणि तुम्हाला म्हणून shivshakti महादेव तुम्हाला सांगते, फॉरगिव्ह करा, सोडून द्या. कारण तुमचं जे समाधान आहे, तुमचं जे प्रेम, जे तुमच्यातलं सगळं रिलीज, तुमचा कर्मा रिलीज करून हे तुमच्या आयुष्यात आम्हाला घेऊन यायचं होतं. म्हणून आत्तापर्यंत जे तुम्हाला त्रास झाला, जे तुम्हाला दुःख झालं, जे तुम्ही भोगला, ते आम्हाला तुम्हाला खूप सुख द्यायचं होतं, म्हणून हे तुम्हाला करावं लागलं. आणि आता सगळं संपलेलं आहे, तुम्ही यशस्वी झालाय आणि आम्हाला अभिमान आहे तुमचा, असं महादेव तुम्हाला सांगतायत. कारण मी खूप डीपली कनेक्ट झाले मेसेजची. आणि महादेव तुम्हाला सांगतायत की तुम्ही खूप त्यांचं लाडकं आणि आवडतं बाळ आहात, खूप प्रेम करतात ते तुमच्यावर, ते तुमच्यावर खूप माया करतात आणि ते तुम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर घेऊन गेलेत. आता फक्त आणि फक्त प्लस आहे, सगळं ग्रोथ आहे, अबंडन्स आहे, सुख आहे आणि हे सगळं तुमच्या आयुष्यात येते.
इथंही प्लसच, हां, सगळं प्लस आहे. सगळ्या आयुष्यात आता समाधान, सुख आणि समृद्धी आहे, यश आहे, कीर्ती आहे. आणि ही 24 तासांची एनर्जी आहे. याच्यामधून एक गायडन्स आहे, मी एक गायडन्स तुम्हाला देते आहे, एक मार्गदर्शन आहे, महादेवांचं मार्गदर्शन असेल. मी फक्त तुम्हाला यातून एक दोन हे काय असेल, डान्स <laughs> पहिलेच कार्ड आहे डान्स. तर महादेव तुम्हाला सांगतायत ही रंगभूमी आहे, ही रंगभूमी आहे, ही कर्मभूमी आहे. आणि दिलखुलास नाचा, दिलखुलास नाचा. जे कर्म घेऊन आलेला आहात हातातून, जे नशिबातून जे कर्म तुम्ही घेऊन आलेला आहे, जे कर्मास तुम्ही करताय, ते कर्म खूप प्रामाणिकपणे आणि खरेपणानं करा. जे हातात आहे ते करा, उधळून द्या स्वतःला, मन मदमस्त होऊन नाचा आणि स्वतःला मोकळं करा, स्वतःला स्वतंत्र करा. असं बांधून ठेवून बर्डनमध्ये न राहता स्वतःला एक हे स्वतःला पॉवरफुल करा आणि स्वतःला असं छान उत्साहात घेऊन या बाहेर, असं महादेव तुम्हाला सांगतायत. आणि खूप खूप असं तुमच्यातली एनर्जी, मला एनर्जी, मी अशी एनर्जी कुणाची तरी पिक करते की इतका उत्साह. Thank you, thank you so much. खूप छान आहे. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की इतकी पॉवरफुल ऊर्जा कोणाची आहे. Thank you, thank you so much. Soulmate, येणाऱ्या 24 तासांमध्ये कोणाच्या तरी आयुष्यात सोलमेट येते. सोलमेटची ऊर्जा आहे. सोलमेट तुमच्या आयुष्यात तुमच्यासारखाच आहे, तुमच्यासारखीच आहे. आणि तुम्हाला ती तो जो कोणी आहे ते तुम्हाला एक मार्गदर्शन करण्यासाठी, तुम्हाला तुमचं स्थान देण्यासाठी आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यातले जे प्रश्न आहेत, जे थांबलेले आहेत किंवा सोडवण्यासाठी जे असं काही तुम्हाला विचार आहेत ज्याचा मार्ग तुम्हाला मिळत नाही, तर shivshakti नी ते तुमच्यासाठीच पाठवलेलं आहे आणि ते तुम्हाला मार्गदर्शन करायला येतोय. असं दोन्हीही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असं दोन्ही काही ते एनर्जी दिसते. ॲज अ सोलमेट कोणीही आजच्या 24 तासात तुम्हाला जे कोणी एखादा मार्गदर्शन करेल, सोलमेट म्हणजे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचीच एनर्जी नाही, तर आपल्या आयुष्यात जे मार्गदर्शन करतात, जे आपल्याच विचारांसारखे असतात, तेच आपले सोलमेट असतात आणि तेच तुम्हाला एक मार्गदर्शन देत आहेत आणि तुम्हाला पुढे जाण्याचा एक रस्ता दाखवत आहेत, तुम्हाला तुमची नव्याने ओळख करून देत आहेत आणि ते तुम्हाला म्हणजे तुमच्याच सारखे आहेत ते, असं असं सोलमेट. ही येणाऱ्या 24 तासांची एनर्जी आहे. Thank you, thank you so much. Green color इथं बघा, ग्रोथ आहे, ग्रीन आहे आणि इथंही ग्रीन कलर आलेला आहे. तर येणाऱ्या 24 तासांमध्ये तुम्ही ग्रीन कलर घालू शकता. ग्रीन कलर तुमच्यासाठी खूप छान आहे आणि ग्रीन कलर तुम्ही कॅरी करू शकता. ग्रीनचं सगळंच ग्रीन म्हणजे तुम्ही पालेभाज्या खाण्यातही तुम्ही पालेभाज्या आणि ग्रीन हे व्हेजिटेबल्स याचा समावेश तुम्ही ते करू शकता, तुम्ही खाऊ शकता. आणि ग्रीन काही असेल, तुम्ही जे कपडे घालताय त्याचा हिरवा रंग किंवा निसर्गाशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं असेल, वॉकिंग असेल, मॉर्निंग वॉकिंगला जाण्यासाठी तुम्हाला सांगितलं असेल, म्हणजे ग्रीन कलरशी तुम्ही कनेक्ट व्हा असं तुम्हाला इथं सांगितलं जात आहे. आणि ही प्लसची ऊर्जा आहे, खूप खूप आनंद, अबंडन्स आणि सुख तुमच्याकडे येत आहे. ही रीडिंग कशी वाटली मला नक्की सगळ्यांनी सांगायचं आहे. मी पहिल्यांदाच हे असं 24 तासांची रीडिंग केली आणि जर तुम्हाला खरंच आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण दररोज 24 तासांची ही रीडिंग दररोज सकाळी अपलोड करू. Okay, thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shri Krishna, Radhe Radhe. Thank you so much everyone. आणि चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मेसेज करू शकता पर्सनल रीडिंगसाठी. पर्सनल रीडिंगसाठी आपण कोणतेही चार्जेस घेत नाही, तुम्ही स्वेच्छेने चॅनलला डोनेट करू शकता. Okay, thank you so much, bye.